नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय?
अण्णासाहेब भागवत मोरे, राहणार कारी, तालुका धारूर, जिल्हा बीड.
गाव? ओके, बर. आता जे आपण जे उद्योग करतोय, गुळ उद्योग, तर हे किती वर्षापासून करताय?
सर, 7 वर्ष झाला गुळ उद्योग करतो आपण.
7 वर्ष झाले. आणि शेती किती आहे आपली?
15 एकर.
15 एकर आहे. तर ऊस किती असतो यामध्ये?
ऊस आता सुरुवातीला कमी होता, पण आता वाढवला, आता 12 एकर केला.
बर. तर आता हे जे गुळ उद्योग आहे, हे किती कॅपॅसिटीचं आपला, किती दिवस, दिवसामध्ये आपण किती क्रशिंग करतो?
आम्ही जवळजवळ 6-7 महिने चालतं आमचं.
वर्षामध्ये 6-7 महिने चालतंय.
7 महिने.
7 महिने चालू एका दिवसाला तुम्ही किती क्रशिंग करता?
आता दिवसाला आम्ही सुरुवातीला कमी होतं, पण ह्या क्रेशिंगची कॅपॅसिटी 10 टनाची रोज.
हां, 10 टन?
हो, डेली.
नाही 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 नाही, त्याची कॅपॅसिटी किती आहे?
त्याची कॅपॅसिटी भरपूर आहे सध्या 20 टन डे नाईटला, पण आपण सध्या 4 टन काढतो.
हां, बर. दिवसाला 4 टन आपण क्रशिंग करतोय.
हो हो
बरं, आता हे जे ऊस तुम्ही मध्ये टाकताय ते हे तुमच्या शेतामधलाच ऊस आहे का?
हो, शेतामधला.
बर. त्याचे वैशिष्ट्य काय तुमच्या गुळाचे?
बाहेर आम्ही बाहेरचा ऊस घेत नाही.
बर.
हो, आम्ही स्वतः शेणखतावर प्युअर ऑर्गेनिक केलेला आहे,
सेंद्रिय सगळं टोटल?
पूर्ण सेंद्रिय.
बरं. कशी कशी प्रगती होत गेली? पूर्वी मी आपल्याला बघितलेलं होतं, त्याचा अनुभव आपला थोडा शेअर करा यामध्ये.
हो, नाही आता सुरुवातीला काय आम्ही एक कलई आणि क्रेशरपासून सुरुवात केलेली.
बर.
हो,
त्यानंतर पुढं बैलगाडीने वगैरे आणत होता तुम्ही ऊस?
बैलगाडीने ऊस आणत होतो आणि थोडी मेहनत होत होती बैलगाडी आणताना, ऊस तोडायचा आणायचा वेळ लागत होता.
बर. ओके.
नंतर जसजशी प्रगती वाढत गेली, गुळ व्यवस्थित किंमत यायला लागली.
मग हां हां हां.
नंतर पुन्हा ट्रॅक्टर खरेदी केला, ट्रॉली खरेदी केली.
आता ट्रॅक्टर खरेदी केला. बर. ओके.
हो, वरचीवर वेगवेगळे साहित्य खरेदी केले.
बर. याची किती HPची मोटर आहे?
14 HP.
14 HPची मोटर आहे. तर इथं आपण इथं क्रश आहे.
आपण हे उंचावर ठेवलं क्रशिंग, ऑटोमॅटिक रस कढई जातो.
बर. म्हणजे इथून निघालेला रस या पाईपामधनं कढईमध्ये जाणार.
हो, डायरेक्ट कढई जाणार, नांदी ठेवली नाही आपण डायरेक्ट.
हम्म, हम्म, हम्म.
हो, थोडं इझी केलं.
बर.
हो, आपल्या बरोबर तीन माणसं गुराळ चालवितात.
टोटल 3 माणसं आहेत.
हो, चालवतात, म्हणजे एवढं सोपं.
ओके. या पाईपला इकडे कढईमध्ये रस चाललाय. ठीक आहे.
कढईमध्ये जातो.
बर.
ही घाण निघते, ही घाण
हो हो हो.
आपण इथं गाळून घेतो. खाली एक जाळी लावली. हो, वर एक साडीचा तुकडा ठेवलेला आहे.
बर. कपडा ठेवलेला गाळण्यासाठी.
हो, कपडा. हो,
कढईमध्ये किती बसतो रस सगळा?
बरोबर 15 ते 1200 लिटर रस.
1200 लिटर बसतोय.
हो, तेवढंच काढते 1200 लिटर.
1200 लिटर रस काढायचा. याच्यामध्ये किती तयार होतो 1200 रसापासून गुळ?
1200 पासून आपण जवळजवळ 180 170 होते.
म्हणजे जवळपास 1 क्विंटल 80 किलोपर्यंत.
हो हो.
तर थोडे गुळाचे नमुने आपल्या इथं सांगूया, दाखवा जरा.
आता गुळाचे नमुने तर आपल्याकडं एक प्युअर आहे.
कोणता कोणता आहे जरा हातात घेऊन दाखवा.
हा आपला हे गावरान प्युअर तुपातला.
प्युअर तुपातला.
हो.
बरं, ह्या काय किलो निघतो?
हा 200 रुपये किलो नाही.
200 रुपये किलोने. दुसरा कुठला नमुना आहे?
हा ना, आपण प्युअर सेंद्रिय आहे पण साधा.
प्युअर साधा आहे.
हो.
हा काय 1 किलो?
हा, 1 किलो.
किती रुपये किलो?
170 रुपये किलो.
170 रुपये किलो. बरं.
हा इलायची.
इलायची. बर.
हो, इलायची गुळ केलाय आपण. काहीला आवडत नाही ना गुळ खायला, आता ह्याची शेंग टाकल्यावर लहान मुलं सुद्धा जास्त आवडीने खायला लागले.
हो. बर. हा काय रेट?
हा 180 रुपये.
180 रुपये.
पुन्हा आपण पॅकिंग थोडी वेगळी देऊ. चिक्कीचा गुळ आहे.
बर.
हो, चिक्कीचा गुळ आहे, आपण 200 रुपये किलो देतो.
200 रुपये किलो.
हो, आमची मागणी जास्त आहे चिक्कीचा गुळ रस्त्यावर असल्यामुळे.
हो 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 हो.
हो, गरमागरम चिक्कीचा गुळ जात आहे 200 रुपये किलो.
200 टोटल. बर.
नंतर आम्ही जशी आवडी बघितल्या तसं नंतर हे खारकी शिजवली.
खारीकडे टाकली गुळा पाकामध्ये खारीक शिजवली.
पाकात पाकात खारकी शिजवली.
बर.
हो.
हे काय किलो विकते?
हे आपण एक छोटं पॅक केलेलं आहे, 25 रुपयाला डब्बा 5 खारकाचा.
बर. लोकांची डिमांड आहे का याला?
भरपूर.
भरपूर डिमांड आहे.
हो.
बर.
छोटे ही चिक्की बनवली आपण. हो, रस्ता समोर असल्यामुळे खामगाव पंढरपूर आपल्याला रोजची मागणी आहे चिक्की.
हां. बर. वा, जोरात आहे.
आपण कावळ्याच्या मुळीचा गुळ बनवतो.
खूप कावळ्याच्या मुळीची ढेप कुठं आहे?
ही कावळ्याच्या मुळीची.
बर.
हो, आयुर्वेदिक.
आयुर्वेदिक.
हो, जुने प्राचीन लोक आपल्या आई वडील आजोबा हो चहा वगैरे करून पित होते.
पूर्वज. हो, कावळ्याच्या मुळीचा चहा असायचा.
कशासाठी? तरतरी येण्यासाठी, त्याच्यामुळं.
हो.
हो, हा 200 रुपये किलो.
हे काय किलो? जवळपास 6-7 प्रकारचे नमुने आपल्याकडे आहेत.
हो.
तर एकंदरीत किती वार्षिक उत्पादन निघतं आपल्याला?
आता खर्च वगैरे सगळं जाता तरी 10-15 लाख रुपये सहज 2-3 माणसं कमवितात.
वर्ष एका सीझनमध्ये.
हो.
बर बर. पर डिमांड कशी आहे लोकांची, काय माहिती लोकांची?
आता डिमांड तुम्ही आल्यापासून बघतात.
हो
हो, कमीत कमी 4-5 गाड्या उभ्या आहेत.
हो.
हो, आणि 200 रुपयाला सगळ्यात श्रीमंत माणूस नेत नाही असं नाही, ऊस तोडणार लोक सुद्धा 200 रुपये किलो गुळ नेतात.
म्हणजे गरिबापासून ते श्रीमंतपर्यंत सगळ्यांना डिमांड आहे.
हा, फक्त कशामुळं? त्याला सवय म्हणून.
हो हो हो. म्हणजे आपल्याला मुलाखत थांबवावी लागली घ्यायची आणि गाड्या पहिले काढून द्याव्या लागल्या, एवढं गिराईक तुम्हाला होतं.
ठीक. हो,
एक 10 एक गाड्या बाहेर लागल्या होत्या, फोर व्हीलर्स, सगळे गुळ घ्यायच्या.
आता तुमच्या समोर बघितलं तुम्ही किती पैसे दिले, कोणी विचारलं भावाचा?
हो, गडबड करत. हो, नाही भाव नाही विचारला कोणी, स्वतः आपण बघितलं.
हो,
आणि आता जे शेवटचं गिराईक आलं होतं ते मागच्या वर्षी तुम्ही म्हणले त्याला एक का डेप.
बळच दिलता 1 किलो. गेल्या वर्षी मी एक आमचा कस्टमर आलता, त्याला भांडून 1 किलो दिलता.
हां हां.
ते मी त्याला म्हणलो होतो पुढच्या वर्षी पैसे दे खाल्ल्यावर.
हां हां हां
त्यांनी बळच बळच ते म्हणला जगात कुठं भाव नाही, तुमचा एवढा भाव कसा.
हां.
आज त्यांनी 20 किलो गुळ नेला.
बघितला की मी, हा डेप घेऊन जातो. बरोबर बरोबर.
हो, 200 रुपये किलोने आज 20 किलो गुळ नेला.
ओके. जर कुणाला काही लागलं तर आपला संपर्क नंबर काय सांगा.
आता आपला खामगाव पंढरपूर तेलगाव पशी गुळ उद्योग आहे.
हां. हो.
माझा मोबाईल नंबर आहे 9503069120.
बरं, ठीक आहे. ओके, धन्यवाद.
या सर्व ऊस शेतीसाठी नेचर केअरची ग्रीन हार्वेस्ट, त्याचबरोबर नेचर केअरचे पॉलिफॉस्फेट ग्रेडची सर्व खतं वापरली जातात आणि शेतीचं उत्पादन ऊसाचं काढून त्यापासून गूळ तयार केला जातो. हां, तर आता इकडे परत आपण परत बघूया. तर हे काय पलीकडचं?
ही गावरान भेंडी सर.
ही भेंडी, बर. ती कधी मिक्स करायची याच्यात?
ती तुम्हाला दाखवा. भैया, इकडे या ना तुम्ही. इकडून या ना. या ना. ही सर गावरान भेंडी. ही भिजू घालायची आपण, क्रेशर मध्ये काढायची.
हां.
हो. शेतात आपण अर्धा एकर गावरान भेंडी केलेली. आपण गुळ केमिकल टाकीत नाही.
गावरान भेंडी.
हो, गावरान भेंडी टाक.
ही कधी भिजू घातली होती आता ही?
आपण एक तास अगोदर.
एक तास अगोदर भिजू घातली. आता एका कढईमध्ये किती किलो भेंडी टाकली असेल तुम्ही आता ही?
आता जवळजवळ ही 10 किलो.
10 किलो भेंडी टाकली.
बस चालला खाली.
त्याच्यामध्ये कुठलंही केमिकल याच्यामध्ये जात नाहीये, कसलंच नाही.
कसलंच नाही. केमिकल गेला असता तर 200 रुपये किलो गुळ गेलाच नसता.
घेतलाच नसता आणि कस्टमर एवढा लांबून थांबून गर्दी केलीच नसती लोकांनी.
हो हो हो, 5-7 जिल्ह्यातून गुळ हे आपल्या जातोय. हो, आम्हाला कमीत कमी 3 पुरस्कार भेटले
बरोबर, ठीक आहे. कुठले कुठले?
इथं सेंद्रिय शेतीमुळे. तुम्ही चांगलं काम करतात म्हणून.
हो हो हो. आपण प्रोग्राम घेतला, त्याचा काय बेनिफिट झाला का त्या 3 वर्षापूर्वी?
100% झाला, 100% झाला सर.
आपले शास्त्रज्ञ सुरेश माने पाटील सरांचा कार्यक्रम घेतला होता.
हो झाला ना. तज्ञ जर मंडळी इथं आले कम कारण होणार, चर्चा झाली ना.
हां, बरोबर. खूप छान आहे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर.
ओके, धन्यवाद.